नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी भरलेली तोंडली. तर आता ही चटपटीत तोंडली कशी होणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तोंडली भरण्यासाठी इथे मी ही तोंडली घेतली आहे, ती बघा अशी कवळी कवळीच घेतलेली आहेत आणि मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर पहिलं आपल्याला काय करायचं आहे, ही तोंडली आहेत ना ही आपल्याला कट करून घ्यायची आहेत, म्हणजे त्याचा वरचा भाग थोडासा आपल्याला कट करायचा आहे आणि खालचा भागसुद्धा थोडासा कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला असे मधून कट मारून घ्यायचं आहे, असे 4 भाग करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जो आपण मसाला बनवणार आहोत तो व्यवस्थित असा याच्यामध्ये भरला जाईल. हे बघा अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वरचा भाग कट करायचा आणि थोडासा खालचा कट करायचा आणि अशी मधून 2 कट मारून घ्यायचे. बघा ही ना भरलेली तोंडली आहेत ना एकदम मस्त आणि ना चटपटीत होतात, अगदी खूप छान लागतात एकदम. हे बघा, तर अशा प्रकारे आता मी सर्व तोंडली आहेत ना ही कट करून घेते. हे बघा इथे सर्व तोंडली आता कट करून झालेली आहेत. आता ही आपल्याला उकडवून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे टोपात पाणी घेतलं आहे, त्यात आपण ही तोंडली टाकून घेणार आहोत. त्यात आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद. आता ही आपण उकडणार आहोत. आपली तोंडली उकडताय तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण बनवून घेतलेलं आहे. हे बघा मी 2 चमचे घेते इथे. जितकी आपली असतील ना तोंडली त्याप्रमाणे आपल्याला हे मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन घालते आहे. त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ. त्यानंतर इथे मी आलं लसूण मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. शक्यतो ना असा ठेचाच करून घालायचा, याने ना एक मस्त अशी टेस्ट येते आपण जेव्हा खातो तेव्हा. त्यानंतर पाव चमचे इतकी हळद, पाव चमचे इतकी धनेपूड, त्यानंतर मी ते पाव चमचे इतकं जिरंसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला घेतला आहे पाव चमचे, थोडंसं हिंग, आणि आपली तोंडली चटपटीत होण्यासाठी ते आपण एक छोटा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यात आपण चवीसाठी मीठ घालणार आहोत पहिलं. आणि एक छान अशी टेस्ट येण्यासाठी एक पाव चमचा इतकी पिठी साखर. ह्याच्यामुळेच ना आपली जी तोंडली आहेत ना भरलेली ती एकदम मस्त अशी चटपटीत होणार आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण मस्तपैकी ढवळून घेणार आहोत, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही वापरणार आहोत, कारण की आपलं ओलं खोबरं आहे त्याच्यामुळे त्याला पाणी आहेच, त्यासाठी आपण हे मिश्रण असं सुकं सुकंच करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं मिश्रण आता रेडी झालेलं आहे आणि तोंडलीसुद्धा छान अशी आपली उकडून झालेली आहे. आता ही आपण एक एक करून भरून घेणार आहोत. हे बघा, सावकाश अशी आपल्याला भरून घ्यायची आहेत एकदम, म्हणजे अशी दाबून दाबूनच भरून घ्यायची आहेत. पण तोंडली ही आपण उकडलेली आहे त्यामुळे जरा सावकाश आपल्यालाही भरायची आहे. हे बघा, अशी थोडी थोडी घेऊन आपल्याला मस्त अशी दाबून दाबून भरून घ्यायची आहेत. अशा प्रकारे ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त लागतात, एकदम टेस्टी होऊन जातात. हे बघा, अशा प्रकारे आता सर्व तोंडली आहेत ना ती मी आता भरून घेते. तर इथे आपली सर्व तोंडली आता बघा मस्त अशी भरून झालेली आहेत. आता आपण ही फ्राय करणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी इथे मी एका टोपामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा इतकं जिरं, त्याच्यानंतर थोडंसं हिंग. आता या तेलात आपल्याला सर्व भरलेली तोंडली आहेत ती ठेवायची आहेत. हे बघा, सर्व तोंडली आपल्याला अशी ठेवून द्यायची आहेत. हे बघा, इथे सर्व तोंडली यातली आपली ठेवून झालेली आहे ते बघा. आता झाकण ठेवून आपण ही एक 2-3 मिनटं आपल्याला ठेवून द्यायची आहेत. हे बघा, इथे आपले एक 2-3 मिनटे आता झालेली आहेत. आता आपण चेक करणार आहोत. हे बघा, आपली तोंडली ना मस्त झालेली आहे आणि वास तर ना खूपच छान सुटलेला आहे. आता ही आपल्याला सर्व पलटी करून घ्यायची आहेत.
आता हे बघा, सर्व आपण पलटी करून घेतलेली आहेत. आता आपला जो मसाला शिल्लक राहिलेला आहे ना तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा सुद्धा खूप ना एकदम मस्त लागतो मसाला. सर्व मसाला आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडा मिक्स करून घेऊया आपण पहिला त्याला, आणि झाकण ठेवून आपण एक 2-3 मिनिटे आपण ठेवणार आहोत. हे बघा, इथे आपले एक 2-3 मिनिटे झालेली आहेत आणि मस्त अशी आपली तोंडली आता हे बघा एकदम तयार झालेली आहेत. हे बघा, मस्त झालेले आहेत एकदम. आता आपण ही काढून घेणार आहोत. तर इथे आपली चटपटीत अशी भरलेली तोंडली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते ती आणि खूप टेस्टी पण लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.